महात्मा गांधीजी यांच्याविषयी फक्त दहा ओळींचे अतिशय सोपे व सुंदर भाषण. ओळ क्रमांक एक, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव साई आहे. ओळ क्रमांक दोन, महात्मा गांधीजी यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. ओळ क्रमांक तीन, त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद गांधी तर आईचे नाव पुतळीबाई होते. ओळ क्रमांक चार, त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. ओळ क्रमांक पाच, लोक त्यांना प्रेमाने बापू म्हणत. ओळ क्रमांक सहा, सत्य, अहिंसा आणि सत्याग्रह हे गांधीजींच्या जीवनाचे मूलमंत्र होते. ओळ क्रमांक सात, मार्च एकोणीसशे तीस मध्ये गांधीजींनी दांडी यात्रा काढली आणि मिठाचा कायदा मोडला. ओळ क्रमांक आठ, गांधीजींनी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अथक परिश्रम घेतले. ओळ क्रमांक नऊ, तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी महात्मा गांधीजींचा दुर्दैवी अंत झाला. ओळ क्रमांक दहा, महात्मा गांधी हे आपल्या देशाचे राष्ट्रपिता होत. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.